उजव्या साईडच्या काचावर
दोन्ही बी.
दगड आणि अंडी आणि पेट्रोल. गाडी त्यांच्याकडे कोणती होती?
दगड आहे बघा साहेब आतमध्ये.
किती जण होते ते?
खाली पडला.
कुठल्या कंपनीचं? काय सांगतो आपल्याला इतर बी गाडी आपण नाही का पेट्रोल आहेत ना, घेता येता कुठं दिसलं तर त्या संशयित ताब्यात घेता येईल ना. शर्टात कलर पिलर काय माहित आहे का?
फोडल्या फोडल्या आम्हाला काही दिसायला तयार नाही.
तुम्हाला वाटलं आडवं लावलं बरं का मी.
नाही नाही नाही, तसं नाही.
पण आपल्यासाठी काय माहिती का?
काटा येते का?
आपल्या तिन्ही
बांधले होते नंबर प्लेट, जाणून बुजून कोणीतरी केलं.
नंबर बघितला का?
जाणून नाही, बंद बांधलेला आहे.
कोण बांधले होते का?
गाडीचा नंबर
फेकले वर काचावर.
दिसत नाही ना ते वायपर चालू केले.
दगड बी मोठा
मोठा दगड घातला ही.
जवळ दोन माणसं, चार माणसं, दोन गाड्या.
कोणकडे गेल्या गाड्या?
कुठं गाठ पडली?
लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठले डायरेक्ट मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे, अंडे वगैरे फुलले. मग मी नाचायला लागलो. परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड फुटलं, पहिल्यांदा काच नव्हती फुटली, अंड ती मोबाईल बघत होता. पहिल्यांदा अंड फुटलं, अंड फुटल्यानंतर आम्हाला
एक तासानंतर बघा काय. सर सेंड करायला तुम्हाला. हां, हो हो, बरोबर. हां.